आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आज दर्श अमावस्या सुरू होतीये संध्याकाळी सहा वाजता आणि ती उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत असणार आहे. तर आपल्याला अमावस्ये दिवशी एक खास उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला केला तर नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला जाणवेल. तर बघा, आज संध्याकाळी सहाला ही अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे जो आपल्याला उपाय दिव्याचा करायचा आहे तो तुम्ही आज संध्याकाळी किंवा रात्रभरामध्ये कधीही करू शकता. आज रात्रभर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यानंतर हा उपाय करू शकता आणि जर तुम्ही उद्या हा व्हिडिओ बघितला असेल तर उद्या देखील तुम्ही हा उपाय करू शकता. उद्या सकाळी देखील हा उपाय करू शकता. आता बघा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की काहीतरी हा विचित्र दिवस आहे. तर हा विचित्र दिवस नसतो, वाईट दिवस नसतो, तर आपल्या मनातली निगेटिव्हिटी आपल्या विचारांमध्ये उतरते आणि आपल्या घरामध्ये पण आपल्या विचारांची जी निगेटिव्हिटी आहे ती उतरत असते. म्हणजे बघा, आपण माणूस आहोत, त्यामुळे आपण कधीतरी कोणाविषयी तरी वाईट विचार हा करतोच. काहीतरी कोणाविषयी वाईट बोललं जातं चुकून का होईना, किंवा काहीतरी अपशब्द आपल्या तोंडून निघत राहतात आणि त्यामुळे अशा अपशब्दांची जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती घरामध्ये साचून राहते. तर बघा, अमावस्या हा जो दिवस आहे तर हा वाईट दिवस मुळीच नाही आहे. उलट हा दिवस जो आहे तर या दिवशी अलक्ष्मी बाहेर जाऊन लक्ष्मी घरात येण्याचा हा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी आपण जर काही खास उपाय केले तर नक्कीच त्याचा खूप फायदा आपल्याला होत असतो. भरपूर खूप चांगले उपाय असतात जे अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही दर अमावस्येला करत असाल तर नक्कीच घराला आपल्या त्याचा खूप फायदा होतो, धनप्राप्ती होते. जे काही अडचणी संकटे निर्माण झालेली आहेत आपल्या आयुष्यामध्ये तर ती देखील दूर होतात. असे हे उपाय आहेत. तर जो दिव्याचा आहे उपाय, चौमुखी दिव्याचा, तो मी तुम्हाला सांगणारच आहे. तो कसा लावायचा दिवा, कुठे लावायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत प्रभावी आहे तो उपा उपाय चौमुखी दिव्याचा. जर चौमुखी दिव्याचा उपाय तुम्ही दर अमावस्येला करत असाल तर धनप्राप्ती होते आणि जे काही अडथळे आपल्या धनप्राप्तीमध्ये होत आहेत किंवा मग अनेक कामामध्ये अडचणी देखील येतात, मध्येच कामं थांबतात, चांगलं काम होता होता ते मध्येच काहीतरी अडचणी येतात, कोणाची तरी नजर लागते किंवा नजर दोष असतो, त्यामुळे अशी ही कामे अडतात. तर अशासाठी तुम्ही अवश्य अमावस्येच्या दिवशी असा हा चौमुखी दिव्याचा हा उपाय अवश्य करायचा आहे, तो मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याच्या आधी एक दोन छोटे छोटे उपाय देखील मी तुम्हाला सांगते, तर दर अमावस्येला तुम्ही करा. तर हे छोटे छोटे उपाय जे सांगणार आहे ते तुम्ही आज करू शकता, संध्याकाळी सहा नंतर, रात्री कधीही हे उपाय करू शकता आणि उद्या देखील तुम्ही हे उपाय करू शकता.
आता बघा, एक नारळाचा उपाय तुम्हाला सांगते. आपल्या घरावरून तुम्ही हा उतरवू शकता किंवा मग जी वाहनं असतात आपले फोर व्हीलर, टू व्हीलर, जी काही तुमची वाहनं आहेत तर ती व्यवस्थित असावीत, आपला प्रवास व्यवस्थित व्हावा, सेफली व्हावा, सुरक्षित व्हावा, यासाठी आपल्याला दर अमावस्येला असा नारळाचा उतारा करायचा आहे. नारळावरती तुम्हाला कुंकवाने एक त्रिशूल काढायचा आहे आणि नारळाची शेंडी जी आहे ती वाहनांकडे करायची आहे किंवा घराकडे करायची आहे. आणि तुम्हाला असा हा जो नारळ आहे तो वाहनांवरून मुख्य प्रवेशद्वारावरून तीन वेळा उतरवायचा आहे आणि त्यानंतर घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा नारळ जो आहे तो फेकून द्यायचा आहे. तो तुम्हाला वापरायचा नाही किंवा खायचा नाही. तुम्ही एकच नारळ मुख्य दारावरून पण उतरवू शकता आणि जेवढी काही वाहनं आहेत तुमची त्याच्यावरून देखील उतरवू शकता. तर अवश्य तुम्ही दर अमावस्येला हा उपाय करत चला. हा उपाय तुम्ही आज करू शकता किंवा उद्या देखील करू शकता. आता बघा, अजून एक जो उपाय आहे तर आपल्याला काय करायचं आहे, दर अमावस्येला संध्याकाळी, रात्री किंवा सकाळी जी पिवळी मोहरी आहे ती घ्यायची आहे आणि आपल्या घरामध्ये सगळीकडे ही मोहरी जी आहे ती टाकायची आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्ही आधी मोहरी हातात घेऊन तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा, स्वामी समर्थांचं स्मरण करा आणि त्यानंतर प्रत्येक कोपऱ्यात थोडी थोडी ही पिवळी मोहरी टाका. असं केल्याने अलक्ष्मी आपल्या घराबाहेर होते आणि लक्ष्मी जे आहे ते आपल्या घरामध्ये येते. तर दर अमावस्येला अवश्य आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घालवण्यासाठी आपल्याला दर अमावस्येला कापूर आणि पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे हे कापरामध्ये आपल्याला जळत्या कापरामध्ये पाच लवंगा, दोन हिरव्या वेलची टाकायच्या आहेत आणि घरभर त्याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. असं केल्याने देखील घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. आता समजा मुलांना सतत नजर दोष होत असतील किंवा आपल्या स्वतःला त्रास होत असेल, घ-, घरामध्ये सतत आजारपण असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता. तर काळा धागा घ्यायचा आहे आपल्याला आणि जो काळा धागा आहे तो हातामध्ये घेऊन तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हा उपाय तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जाऊन केला तरी चालेल किंवा घरामध्ये बसून तुम्ही केला तरी चालेल. हनुमान चालिसाचं पठण करा आणि त्यानंतर मुलांच्या पायात, गळ्यात किंवा हातात तुम्ही बांधू शकता हा धागा. हा धागा तुम्ही लहान मुलांना बांधू शकता, स्वतःला बांधू शकता, घरामध्ये जेवढे सदस्य आहेत तेवढे सगळे हा धागा बांधू शकतात. असा हा धागा बांधल्यामुळे नजर दोषापासून आपले संरक्षण होते आणि काही विचित्र ज्या शक्ती असतात, वाईट शक्ती असतात त्यापासून देखील आपले संरक्षण होते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही अमावस्येला करू शकता. आज किंवा उद्या तुम्ही हा उपाय करू शकता.
आता बघा, घरामध्ये अनेक अडचणी असतात, संकटे येतात किंवा मग कामामध्ये आपल्या यश मिळत नाही, मध्येच कामं अडतात किंवा धनप्राप्ती होत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, कुठेतरी पैसा अडकतो, तो पुन्हा मिळत नाही, कोणीतरी उसने घेतलेले असतात, अनेक असे प्रॉब्लेम असतात. त्यासाठी आपल्याला आज एक चौमुखी दिवा लावायचा आहे. तुम्ही आज हा उपाय संध्याकाळी सहा नंतर करू शकता, रात्रभर कधीही हा दिवा लावू शकता किंवा उद्या सकाळी देखील तुम्ही लावू शकता. आणि जरी तुम्ही आज असा हा दिवा लावलेला असेल तरी देखील उद्या तुम्ही तोच दिवा सकाळी प्रज्वलित करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये हळद, मीठ काहीही टाकायचं नाही आणि असा चौमुखी दिवा बनवायचा आहे, ज्याला चार मुखं असली पाहिजेत आणि त्यामध्ये आपल्याला वाती टाकायच्या आहेत. तर चार वाती आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्या वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करायचा आहे. एखाद्या डिशमध्ये तुम्ही तो घ्या, तांदूळ घ्या खाली आणि त्यावरती असा हा दिवा जो आहे कणकेचा तो पेटवायचा आहे. थोडासा मोठ्या आकाराचा हा दिवा करा आणि त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. जर हे तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तेल घ्या, जे आपण साधं घरामध्ये वापरतो त्यामध्ये तीळ किंवा मोहरी तुम्ही टाकू शकता, पण प्रयत्न करा तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरण्याचा. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. जे मुख्य प्रवेशद्वार आहे तुमचं तर त्याच्या उजव्या हाताला आणि तुम्ही दरवाजातून आतमध्ये प्रवेश करत आहात तर तुमच्या उजव्या हाताला अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दर अमावस्येला असा हा दिवा प्रज्वलित करत चला. आज तुम्हाला संध्याकाळी सहा नंतर तुम्ही रात्रभर कधीही असा हा दिवा प्रज्वलित करू शकता आणि जरी आज तुम्ही केलेला असेल तरी देखील उद्या देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. किंवा असा हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी बसलेली असते ती निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. अशा घरामध्ये कधीच धनाची कमतरता राहत नाही, नेहमी भरभराट, सुख, समाधान, शांती येते. घरामध्ये काही कलह, वादविवाद होत असतील तर ते देखील दूर होतात आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होण्यास मदत होते. दर अमावस्येला हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये खूप चांगला फरक पडेल, धनवृद्धी होईल आणि जे काही अडकलेली कामे आहेत ती देखील पूर्ण होतील. दिवा तिथे प्रज्वलित करताना चारही बाजूला दिव्याच्या हळद कुंकू आपल्याला लावायचं आहे आणि नंतर प्रज्वलित करायचं आहे. अमावस्या झाल्यानंतर याच्यातल्या वाती तुम्ही काढायच्या आहेत आणि हा जो पिठाचा गोळा आहे तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा मग तुम्ही नदीमध्ये हा दिवा विसर्जित करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल. आज आणि उद्या हा उपाय सर्वांना करता येईल आणि नक्कीच त्यांच्या देखील अडचणी दूर होतील. हा दिव्याचा उपाय जो आहे महिला पुरुष कोणीही करू शकतात. जर पिरियड्स असतील तर तुम्ही घरात कोणाकडून तरी करून घेऊ शकता. सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही.